यंदा Akshaya Tritiya 29 की 30 एप्रिलला असणार आहे, जाणून घेऊयात शुभ मुहूर्त आणि शुभयोग. तर अक्षय तृतीयेला विशेष महत्त्व आहे. हा सण दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीयेला साजरा केला जातो. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजाही केली जाते, सोबतच सोने खरेदीही केली जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोनं किंवा सोन्याचे दागिने खरेदी केल्याने शुभ फळ मिळतं. तर जाणून घेऊयात शुभ मुहूर्त आणि योग्य तारीख कोणती आहे ती. तर अक्षय तृतीयेचा शुभ मुहूर्त हा 30 एप्रिल रोजी येत आहे. पंचांगणानुसार तृतीया तिथी 29 एप्रिल रोजी संध्याकाळी 5:31 सुरू होईल, तर 30 एप्रिल रोजी दुपारी 2:12 संपेल. उदय तिथीनुसार akshaya tritiya 30 एप्रिल रोजी वैध राहील. तर अक्षय तृतीयेला सोने खरेदी करण्याची योग्य वेळ कोणती आहे पाहूयात. तुम्ही अक्षय तृतीयेला सोने किंवा इतर धातूचे दागिने खरेदी करण्याचा विचार करत असाल तर सोने खरेदी करण्याचा शुभ काळ हा 29 एप्रिलच्या संध्याकाळपासून ते 30 एप्रिलच्या दुपारपर्यंत आहे. तर 30 एप्रिल रोजी सोने खरेदी करण्याची वेळ सकाळी 5:41 ते दुपारी 2:12 असणार आहे. या काळात लक्ष्मी आणि कुबेर देवाची पूजा करता येते. लक्ष्मीची पूजा केल्याने सुख आणि सौभाग्यही वाढतं. अक्षय तृतीयेचा शुभयोग कोणता आहे पाहूयात. वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला शोभन योगाचं संयोजन तयार होत आहे. शोभन योग दुपारी 12:02 वाजेपर्यंत असणार आहे. यासोबतच सर्वार्थ सिद्धी योगही तयार होत आहे. या योगांमध्ये लक्ष्मी नारायणाची पूजा केल्याने धन आणि संपत्तीतही वाढ होते. तसंच भक्तांवर माता लक्ष्मीचा आशीर्वादांचाही वर्षाव होतो. ज्योतिषांच्या मते अक्षय तृतीयेला केलेल्या कामाचं फळ हे कायमस्वरूपी मिळतं. अशा परिस्थितीत ज्या लोकांनी कोणतेही शुभकार्य बराच काळ पुढे ढकललं आहे ते या दिवसाचा फायदा घेऊ शकतात. धार्मिक दृष्टिकोनातूनही ही तिथी खूप पुण्यपूर्ण मानली जाते. जर आपल्यालाही कोणतेही नवीन काम सुरू करायचे असतील तर हा दिवस विशेषतः अनुकूल राहील. हा दिवस शुभ आणि यश मिळवण्याची ही सुवर्ण संधी आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Only Maniniला जरूर सबस्क्राईब करा.